नमस्कार मित्रांनो, नाथ संप्रदाय हा एक अद्भुत व प्राचीन आध्यात्मिक परंपरा आहे. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि जिज्ञासू विषयावर बोलणार आहोत. बायकांना किंवा मुलींना नवनाथ महाराजांचे वारे येतात का, आणि जर येतात तर त्यांनी कोणते नियम आणि आचारसंहिता पाळावी याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्ही खूप ज्ञान तुम्हाला मिळेल. वारे म्हणजे काय? वारे म्हणजे काय हे आधी समजून घेणे गरजेचं आहे. नाथ संप्रदायामध्ये वारे म्हणजे नवनाथ महाराजांची आध्यात्मिक शक्ती किंवा त्यांच्या कृपेचा अनुभव. कधी ध्यान, जप, नामस्मरण करताना किंवा अचानक समाधी अवस्थेत देहावर कंपने, थरथर किंवा अनहूत बोलणे, गायन होणे यास महाराजांचे वारे येणे असे म्हटले जाते. तर देहावर काय होतं, कंपन येतं, थरथराट येतं किंवा अनाहूत बोलणे होते किंवा गायन होणे, हे सगळं जर तुम्हाला आठवलं किंवा हे सगळं तुम्हाला जर आढळलं तर तुम्हाला नाथ महाराजांचे वारे आलेले आहे असं तुम्ही समजून जायचं. बायकांना वारे येऊ शकतात का? हो, बायकांना किंवा मुलींनाही नवनाथ महाराजांचे वारे येऊ शकतात. नाथ महाराज कृपा करण्यासाठी स्त्री पुरुष भेदभाव करत नाहीत. त्यांना फक्त शुद्ध मन, श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची असते. इतिहासातही अनेक स्त्रियांना नाथ कृपेने सिद्धी, अनुभव आणि वारे लाभलेले आहेत. म्हणूनच जर एखाद्या मुलीला किंवा स्त्रीला वारे आले तर तो एक पवित्र आध्यात्मिक अनुभव मानावा. बायकांनी पाळायचे नियम. जर स्त्रियांना नवनाथ महाराजांचे वारे येत असतील तर त्यांनी काही नियम आणि आचारसंहिता पाळणे आवश्यक आहे. त्यातील पहिला आहे शुचिर्भूत राहणे, शरीर आणि मन शुद्ध ठेवणे, दररोज स्नान करणे, स्वच्छ वस्त्र आणि पवित्र आचरण ठेवणे. दुसरा आहे ब्रह्मचर्याचे पालन करणे, वारे येत असताना मानसिक संयम आणि शुद्धता राखणे, वासनात्मक विचारापासून दूर राहणे. तिसरा, गुरु व माता पित्यांचा सन्मान करावा. स्वतःचे गुरु, आई वडील यांना नेहमी नम्रतेने वागवणे, त्यांचा आशीर्वाद घेणे. चौथा आहे नियमित साधना, दररोज नामस्मरण, जप, ध्यान, प्रार्थना करणे. वारे आले की नवनाथाचे नाम घेणे आणि शांत राहणे. पाचवा, रजस्वला काळात साधना किंवा थांबवणे. मासिक पाळीच्या दिवसात साधना व वारेसंबंधी क्रिया टाळणे, शारीरिक विश्रांती घेणे आणि स्वच्छता पाळणे. आणि मासिक पाळी जर येत असेल तर तुम्हाला साधना त्या ठिकाणी काही दिवस थांबवणं गरजेचं असतं. सहा नंबर आहे लोभ, राग, द्वेष टाळणे. वारे आले तरी अहंकार न बाळगणे, इतरांवर टीका किंवा अपमान किंवा वाद टाळणे.
वारे येत असताना कसे वागावे? शांत, स्थिर व नम्र राहावे. जोर जोरात ओरडू नये, स्वतःला इजा पोहोचू नये आणि याची काळजी घ्यायची. बाजूला कोणीतरी विश्वस्त व्यक्ती असावी. वारे थांबल्यावर गुरुचे नाम घेत प्रार्थना करावी. समाजाला देण्यासाठी महत्त्वाचा संदेश. स्त्रियांना वारे आले तर त्यांनी घाबरू नये, त्यांची टिंगलटवाळी करू नये, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला सन्मान द्यावा. नाथ संप्रदाय हा करुणा, प्रेम आणि समभाव शिकवतो. नाथ संप्रदाय आपल्याला काय शिकवतो? करुणा, प्रेम आणि समभाव शिकवतो. म्हणून स्त्री असो वा पुरुष, जो भक्तिभावाने नाथ नवनाथांचे स्मरण करतो त्याच्यावरती नाथ महाराजांची कृपा निश्चित होते. मित्रांनो, नवनाथ महाराजांचे वारे ही एक दुर्मिळ आणि दिव्य अनुभूती आहे. जर बायकांना वारे आले तर त्यांनी भीती न बाळगता श्रद्धेने आणि शुद्ध आचरणसंहितेसह साधना करत राहावी. बायकांना किंवा मुलींना जर नवनाथाचे वारे येत असेल तर त्यांनी कोणकोणते नियम पाळायला पाहिजे, थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो. सुभी सुभिवृत राहणे हे पहिले आहे. दुसरे आहे ब्रह्मचर्याचे पालन करणे. तिसरे आहे गुरु व माता पित्यांचा सन्मान त्यांनी त्या ठिकाणी करावा. चौथा आहे नियमित साधना करणार, कारण की म्हणजेच या ठिकाणी जो कानिफनाथ आहे किंवा नाथ महाराज जे आहेत त्यांचे काय करते, त्यांनी ते नियमित त्यांनी साधना केली पाहिजे, हा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर मासिक, तुम्हाला जर मासिक पाळी येत असेल तर त्या मासिक पाळीमध्ये नवनाथाची साधना जप काही पण करू नये, ठीक आहे, भक्ती करू नये. ज्या जवळ ती मासिक पाळी आहे तोवर त्या ठिकाणी हे सगळं थांबावे, ठीक आहे. आणि लास्ट आहे लोभ, राग, द्वेष टाळणे, ही सगळी महत्त्वाची लक्षणे आहेत. जर तुम्हाला नवनाथाचे वारे येत असेल तर खास करून स्त्रियांमध्ये जर नवनाथाचे वारे येत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांनी को कोणती काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे, तर अशा प्रकारे या ठिकाणी ही काळजी घेतली पाहिजे, तरच तुम्हाला नाथ महाराजांचे वारे जे आहे ते व्यवस्थित तुम्ही साधना करू शकाल, जप करू शकाल आणि नाथ महाराजांचा वेळ तुमचं जे वार आहे तो तुम्हाला खेळतं स्वरूपामध्ये दिसेल, ठीक आहे. तर हे सर्व तुम्ही या ठिकाणी पाळलं पाहिजे. मासिक पाळी आले तर तुम्ही लांबच राहिलं पाहिजे. त्या नाथापासून त्या ठिकाणी त्यांची जी सेवा आहे ती थांबवावी. जोवर तुमची मासिक पाळी त्या ठिकाणी समाप्त होत नाही तोवर त्या ठिकाणी नाथांची सेवा तुम्ही करू नये, ठीक आहे. आणि नियमित साधना करावी. त्यानंतर लोभ, राग, द्वेष हे तुम्हाला टाळलं पाहिजे आणि गुरु आणि माता पित्यांचा तुम्ही त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, सन्मान केला पाहिजे. ब्रह्मचर्याचे पालन त्या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे आणि सात्विक आहार, शुद्ध आहार तुम्ही घेतला पाहिजे, ठीक आहे. तर तुमच्या अंगामध्ये वारा येत असेल तर ह्या सगळ्या घटना, ह्या सगळ्या जे मी काय तुम्हाला सांगितले त्यांचे लक्षणे जे आहेत, अटी जे आहेत, नियम जे आहेत ते तुम्ही पाळलं पाहिजे. तर अशासाठी मी हा मी हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला होता. तर तुम्ही व्हिडिओवरती नवीन आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. ज्यांना पण नाथ नाथांचं वारं येत आहे महिलांना, त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, ठीक आहे. तर जाताना एकच सांगत, अलख निरंजन आणि आदेश.